मी बर्थडे लक्षात ठेवायला खूप वाईट आहे.
24 ऑक्टोबर.
हो हो.
याच्या घरामध्ये शाहरुख खान सरांचे असे फोटो आहेत, असे छोटे छोटे. हां, त्या दिवशी मन्नतला गेलो होतो, ह्याचा असं आनंद मावत नव्हता पोटामध्ये.
हो.
मन्नत बघायचं, मन्नत बघायचं. मला आकाशचा राग येत आहे म्हणलं, मी खरं सांगू का, मला आकाशचा राग येत आहे.
रोड रोलर कभी इधर चले कभी उधर चले, कभी इधर चले कभी उधर चले, और दोनों तरफ खाई. भाई अपना डार्लिंग.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
हाय हॅलो नमस्कार, मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जरा बघा माझ्या उजव्या बाजूला कोण आहे, सजनाची पूर्ण टीम आहे. हॅलो कसे आहात?
हॅलो,
मस्त.
आत्ताच आपली भेट झाली होती, पुन्हा एकदा भेटलो, छान वाटतं एकदम.
हो हो, मस्त.
<laughs> फिल्म तर आपण खूप बोललोय फिल्मवर, त्यामुळे आज ना मला बघायचं की तुम्ही एकमेकांना किती ओळखताय. How well do you know each other, हा एक छोटासा सेगमेंट खेळूया. तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, तर एकमेकांची उत्तरं द्यायचे, स्वतःची उत्तरं देऊ नका. <laughs> रेडी? आकाशपासून चालू करूया. कोणापासून चालू? कोणापासून?
कोणापासून?
Birth date. Akash birth date.
बापरे, मी बर्थडे लक्षात ठेवायला खूप वाईट आहे.
Best.
Guess करू शकतो?
गेस बघ, दोनच गेस आहेत हा, जास्त गेस नाही आहेत.
बघू आज मैत्री, बघू मैत्री.
<laughs> आज बघ आता कळेल तुला.
बापरे,
मीच असतो पुढं बर्थडे करायला तुझा.
हा, तेच म्हणतोय मी, बघू आज.
2 आहे का? 2 तारीख आहे.
काय माहिती.
दोन कोणची तारीख आहे? दोन.
काय माहिती बोललाय तो डायरेक्ट.
जुलै
हां,
मंथ जुलै आहे.
चला एक बरोबर आहे.
तारीख 2 वाटते मला, 2 जुलै असं. गेस कर, गेस कर. असं
गेस
जुलै आहे एवढं कळलंय.
बघा जुलैमध्ये आता करायचा बर्थडे.
माहित नाही रे मला, लक्षात येईल नाही मला.
18 जुलै पण वाटतं मला.
वाटण्यावर काय ना काय असेल काय
22.
नाही, आसपास आहे जरा.
21.
20 जुलै, 20 जुलै, 20 जुलै.
हा,
बरं, ही वेळ सगळ्यांवर येणार आहे आकाश. हा, नेक्स्ट बर्थडे सांगा आता पोरांनी.
तिचा
23.
24 ऑक्टोबर है ना?
ओ हो, क्या
हा.
हा हा.
बात आहे. आकाशला फुल पॉइंट आहेत हा यासाठी.
माझं विचारू नका, सगळ्यांनाच माहिती आहे.
<laughs> तिला नाही माहिती असं दिसतंय मला.
नाही नाही, मार्च आहे, मार्च आहे,
विचारा तुम्ही.
विचारा विचारा विचारा.
<laughs> त्याचा बर्थडे.
म्हणजे ते जन्मतारीख विसरू शकत नाही.
मार्च आहे, मार्च आहे ना?
मला माहित नाही बाबा.
बापरे, किती मार्च आहे? 15, 14 मार्च, 14 मार्च, 14 मार्च नाही का?
तो आसपास पण नाही, अजिबात नाही.
तू सांग, तू सांग.
त्याचे 14 मे.
14 मे.
मे. हा
म्हणजे काय झालं,
हा.
कशामुळे लक्षात राहते की 14 मेला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे आणि त्याच दिवशी जन्म झाला आणि त्याच्यामुळे माझं नाव पण संभाजीच पडलं.
हा, संभाजी महाराज.
हो.
ओ, <laughs> क्या बात है, क्या बात है. ओके, ह्याच्यापासून परत चालू करूया. ह्याच्या शाळेचं नाव.
अंबिका विद्या मंदिर, अंबिका विद्या मंदिर, शिरापूर.
हा
शिरापूर.
शिरापूर. नेक्स्ट लगेच हिच्या शाळेचं सांग. सांग पोरांनी. हिचं माहीत असेल मला वाटतं ना, हिच्या कॉलेजचं नाव ह्याला माहिती असेल नक्की.
नाही, हे शाळेत सांगितलं, कॉलेज नागनाथ.
हा,
हा.
नाही, सॉरी सॉरी सॉरी, कन्या प्रशाला.
नाही, तरी पण चुकलं.
चुकीचं तरी पण चुकला याला यायचं.
नेताजी प्रशाला.
<laughs>
अरे
सगळ्या कॉलेजची नावं घेऊन झाली.
हा
कॉलेजला तो सोडायला गेला होता ना हिला
हा.
हा,
एक्झामला. आणि शाळेचं मेन प्रश्न शाळेचा होता, कॉलेजवर नाही असं सोडू शकत.
लय सोपं आहे, लय सोपं आहे, लय सोपं आहे.
सिद्धेश्वर काय ते नागनाथ ना, नागनाथ
नाही, कॉलेजचं थांब, आपलं शाळेचं.
शाळेचं
शाळेत.
हायवेच्या साईडलाच आहे.
अरे सारखं तिथनं जातो तुला.
हा,
<laughs>
नाही
कसं माध्यमिक
नाही.
लक्षात आहे.
प्रशाला ओढवळ,
हा
ओके, लक्षात ठेवा आता.
5वी ते 10वी तिथं झालं माझं.
ओके, पुढचं आहे फेवरेट हिरो आकाशचा.
शाहरुख खान.
हा.
हो, एवढं कसं माहिती सगळ्यांना? काय म्हणजे?
सगळ्यांना माहिती आहे आता.
भरपूर याच्या घरामध्ये शाहरुख खान सरांचे असे फोटो आहेत, असे
हो, शाहरुख फॅन असतो.
सगळीकडे भिंतीवर.
छोटे छोटे. हां,
हो,
हो.
भरपूर भरपूर.
क्या बात है, क्या बात है, एवढा फॅन आहेस.
त्या दिवशी मन्नतला गेलो होतो,
हा,
हा,
ह्याचा असं आनंद मावत नव्हता पोटामध्ये. मन्नत बघायचं, मन्नत बघायचं, घरातनं निघतानाच चालू होते मन्नत बघायचं. आज मस्तपैकी कडकमध्ये रेडी बेडी होऊन हे झालं.
भरपूर फॅन आहे त्यांचा मोठा.
हां हां.
मोठ्या पहिल्यापासून शाळेपासून कोणकोणती मूवीज बघितल्यास शाहरुख खानचे?
त्यांचं सगळ्याच, दिवाना असेल, DDLJ असेल, सगळ्या सगळ्या.
सगळे.
हा.
ओके, तिचा फेवरेट हिरो सांगा दोघांनी.
हे
शाहरुख खानच आहे.
नाही, अरे त्या हिरोचं नाव काय रे?
<laughs>
ते
फिल्मचं नाव सांग.
ते अमरन आहे बघ फिल्म आता आलेली बहुतेक ती.
धनुष.
नाही, ती नव्ह. ए, ते नाव सांगतो हिरोचं, तीच आहे, मला माहिती आहे. <laughs> मला पिक्चरचं नाव माहिती आहे, हिरोचं नाही माहिती.
<laughs>
शिवकार्तिकेयन.
हा,
हा ते
ओ.
<chuckles> म्हणजे फेवरेट हां, तसं म्हणजे भरपूर सारे आवडतेत.
<laughs> हं. हं.
पण त्यांची काही 1-2 मूव्ही बघितला, तिथून आमरण सगळ्यात जास्त आवडला. म्हणजे रिसेंटली फेवरेट ते आहेत.
ते आहे.
हां.
आणि आता हा <laughs>
आता माझं विचारा, आता माझं सांगा.
हां.
संभाजीचा फेवरेट.
सलमान खान?
नाही,
तो ना फुल खात्री आहे की माझा कोणाला माहितीच नाहीये अशा ह्याच्यात तो. विचारा माझं.
मला माहिती आहे, मी सांगतो. जर आत्ताचं काय माहिती नाही, पण तुला आवडतं तर ॲक्टर म्हणून असं हिरो असेल तर दादा कोंडके.
दादा कोणते आवडते?
हां, पण दुसरं म्हणलं तर
नाही.
हां, बरं सांगते.
हिंड आहे, चल हिंड आहे, तू एक हिंड आहे.
लिस्ट लिस्ट मोठे आहे, पण भारतातलं एक जण आहे, म्हणजे आपल्या देशातलेच आहेत.
भारतातलं घेऊया आपण.
विक्रम मध्ये त्यांनी कॅरेक्टर प्ले केले.
फहाद फासिल?
नाही नाही नाही, विजय सेतुपती.
अच्छा. विजय सेतुपती.
हा, विजय सेतुपती. वाव, ओके. तुमच्या म्हणजे तिघांचंही सांगायचं एकमेकांनी फेवरेट शो, फिल्म सांगा आधी. चला फेवरेट मूवी घेऊया आपण. आकाश या.
आकाशची का?
हो.
आकाशची?
आकाशची फेवरेट फिल्म मला तर वाटते शाहरुख खानच्या सगळ्याच फिल्म फेवरेट आहेत त्याच्या.
हां,
<laughs> ते तर आहेच, पण एक सांगायचं आपल्याला. चल त्यातलं एक नाव सांगून टाक ना, सोपं आहे त्याच्यासाठी.
DDLJ.
बऱ्यापैकी आवडते.
DDLJ favourite film हिची सांगा पोरांनी, सांगा.
माझी सांगा. सांगा की.
ह्याचं मी आता म्हणलं तेच, आता चालू तर अमरण
अमरन.
<laughs> ए जे काय सेफ गेम खेळताय.
नाही, मला भरपूर सारे आवडते.
समज. हा
पण त्यातली म्हणजे ऑल टाईम म्हणजे कधीही बघू शकते मी अशी थ्री इडियट्स ती आहे.
हां.
आणि दुसरी अशी बनवा बनवी.
हा,
कुठूनही लावली तर कधीही बघू शकते मी. आणि आहेत भरपूर आहेत.
भरपूर लक्षात ठेवा पोरांना, लक्षात ठेवा.
भरपूर आहेत. भरपूर आहेत. भरपूर आहेत.
<laughs> संभाजीची फिल्म सांगा आवडते.
लय वेळा झाले.
सांगू का एक?
मग
हा.
नाही नाही.
त्यातला एक सीन फक्त आवडते त्याला.
का असं काय?
हा, त्यातला सीन आवडतोय
हा.
नाही जर आवडतं माझ्या तर मग ते कॉमेडी फिल्म ते खट्टा मिठ्ठा असेल,
ते.
हा,
नाही.
त्यातलं डायलॉग सारखं तुझं असतं का?
त्यातलं सारखं त्यातलंच डायलॉग मिळतंय.
हा, पण
हो,
हा
हो.
कॅरेक्टर आवडतात ना मला.
हा
फिल्म.
फिल्म कुठले?
लगेच डायलॉग म्हणून दाखवायचा.
बर.
थांब, पण फिल्म ओळखू दे.
हा, कोणाची आहे सांग फक्त, हिंट दे काय तर.
तुझ्या तोंडातून आलती आता.
हा, मग थ्री इडियट्स.
Three Idiots, three Idiots same.
Three Idiots.
हा,
ओके.
हा,
मला पण आत्ताच कळ.
<laughs>
नाही नाही, मला माहिती होतं अगोदर ह्याच्यावर बऱ्याच वेळा आपलं
मी हा
मग आता एक डायलॉग होऊन जाऊ दे.
ह्याच्यात.
कुठला?
कुठला आहे? खट्टा मिठ्ठा मधला?
खट्टा मीठा रोडोला कभी इधर चले कभी उधर चले.
<laughs>
तसं मला म्हणता येत नाही, पण मी माझ्या ह्याच्यात म्हणेन.
हा, चालेल.
गिरगर्दन घाट का नाम सुना है कभी? ऐसा घाट के बोले तो ये तीन लश्कर का रोड रोलर लेके ये ढलान की ओर नीचे जा रहा था और उस सड़क पूरी बर्फ से ढकी हुई थी. रोड रोलर कभी इधर चले कभी उधर चले, कभी इधर चले कभी उधर चले, और दोनों तरफ खाई.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. ओके, आकाशच्या तोंडी असणारा कायम एक शब्द जो सतत त्या शब्द बोलतो.
मोह मोह के धागे.
<laughs> गाणं नाही,
मी तर सगळ्यात जास्त आहे.
हा हा, अवश्य अवश्य.
शब्द पाहिजे मला. अवश्य. हा, सगळीकडे.
सध्या तरी तेच आहे. काही त्याला विचारलं ना,
नाही नाही, सध्या ये
हा
आकाश आकाश गाडीमध्ये आता प्रवास चालू आहे ना सारखा आमचा, आकाश गाणं लावायची, अवश्य.
हा.
आकाश हे दे, अवश्य.
<laughs> वा, हिच्या तोंडात असणारा एक शब्द सतत ती वापरते असा.
हा.
आकाश.
<laughs> हा जास्त होता ना तिच्याबरोबर.
का तुला माहित आहे?
ह्याला माहितीच पण ह्याला माहिती आहे ना.
हा कमी वेळ असून सुद्धा माहिती आहे याला बऱ्यापैकी.
कडू.
का काय मला रिझन सांगायचं का? म्हणजे तिने आता कडू.
ते बोलते सारखे. हा.
म्हणजे कसं माहितीये का, माझ्या आईच्या तोंडून लय कॉमनली येते शब्द.
हा
आणि मला पण जेव्हा मी आता टीजरमध्ये ऐकलं ना गप कडू म्हणते मी, आणि आई म्हणजे मला ते लगेच असं क्लिक झालं, अरे आई पण म्हणते ही.
हा हा.
तर कडू पण असतो आणि अशी हाक मारी जर ए मुला असं, ए मुला असं असतं.
ए मला Sambhaji च्या तोंडात असणार एक शब्द.
सारखं तोंडात असलं डार्लिंग.
डार्लिंग सगळ्यांना म्हणतो.
हा, सगळ्यांना ए डार्लिंग इकडे, ए डार्लिंग तिकडे, अगं आम्हाला पण असं पोरांना सगळ्यांना.
<laughs> ओके. राग आल्यावर आकाश काय करतो?
बुक्क्या मारतो समोर जे दिसल त्याच्या, झाड असल काय काय पण असेल असं बुक्क्या मारतो जरा.
पहिलं होतं, आता नाही.
आता नाही ना,
<laughs> पहिला
ही काय करते?
मला राग येतच नाही
हम्म.
निघून जातील हे दोघं आता इथून.
खरंच, जास्ती नाही.
ते निघालेत ऑलमोस्ट.
जावं लागेल आता.
बरं हा, काय करते सांगा.
हा, असं सगळे जर सोबत असेल आणि काय चेष्टा केली काय केलं, राग आला डायरेक्ट मारते ती.
हम्म.
मारते?
हा
किती वेळा मार खाल्लाय दोघांनी?
त्याच्याकडनं जास्त मी मार खाल्ला.
हा.
<coughs>
हा, आणि ती म्हणते तुला लय मार वाटते म्हणते.
का? <laughs>
मला असं ना हात कधी असं सळसळ करत असं हाणू वाटते आणि सगळ्या गोष्टी आल्याच.
काय माहित फिल्म मध्ये बी लय मारले ना. <laughs>
<laughs> Sambhaji काय करतो राग आल्यावर?
तुला माहिती आहे.
त्याला असं जास्त राग येत नाही कधी, आणि जर आलं तर त्याचं असं उलट आहे. त्याला जर राग कधी आला तर असं बसून बोलते सगळ्या गोष्टी, जे काय वाटलं काय केलं काय <coughs> असं आहे त्याचं.
किती छान, किती भारी.
तसं आहे.
भरपूर वेळा झाले असं.
हा, असं असलं पाहिजे ना,
हा.
म्हणजे माझा वाला सिरियस नसतो राग, ते मला कारण पाहिजे असतं म्हणून मी असं <laughs> मारते.
असं असलं. हा. <laughs> तिने लगेच सेव्ह केलं. माझं काय एवढं सिरियस नाही, खोटा खोटा राग असतो.
माझा सिरियस राग नसतो.
लहान आहे ना तुमच्यामध्ये ती, त्यामुळे फायदा घेते त्याचा.
हा.
Wow, thank you, thank you so much. खूप मजा आली तुमच्याबरोबर. आणि मला असं वाटतं की तुम्हाला खूप गप्पा मारायची गरज आहे एकत्र ना, काहीच माहिती नाहीये.
हां.
<laughs> एकमेकांना खडे टाकून बघतायत, हा आहे का, हा मूवी आहे का, हे ते.
आम्हाला
मला बऱ्यापैकी माहिती आहे.
हा, ह्याला बऱ्यापैकी माहिती आहे. त्यामुळे आता या प्रमोशनच्या दरम्यान खूप गप्पा मारा आणि अजून बॉन्डिंग असं स्ट्रॉंग करा. सगळ्यांना सगळं माहिती पाहिजे पुढच्या वेळेला.
हो.
<laughs>
मला मला वाटतंय की सगळंच माहीत असणं म्हणजे ते बॉन्डिंग नाही. जसं आम्ही राहतोय ते तर लय जास्त बॉन्डिंग आहे मला असं वाटतंय बऱ्यापैकी.
येस, मला तोच किस्सा ऐकायचा आहे पुढचा, की कसं झालं या प्रमोशनच्या दरम्यान हे सगळं, किंवा आधी 2 वर्षाचं फिल्मचं आणि आता अजून घट्ट झालं असेल हे, कशी आहे ही मैत्री?
कारण
मला तुझ्याकडनं दोघांबद्दल ऐकायचं आणि तुझ्याकडनं सगळ्यांकडनं एकमेकांबद्दल ऐकायचं.
ओके, ज्यावेळेस स्टुडिओला आलतो ना त्यावेळेस आम्हाला 2 दिवस लागले बॉन्डिंग व्हायला आमची. कारण आम्हाला एक सीन दिला होता भांडणाचा, त्यात आम्ही एकमेकाला एवढं बोललो होतो, एवढं म्हणजे शिव्या पण दिल्या होत्या एकमेकाला.
हां.
आणि तो सीन झाल्या झाल्या आम्ही एकमेकाला मिठी मारली होती. आणि तेव्हापासून आम्ही एकत्र राहायला लागलो ना की आम्हाला पोरं म्हणायचे बाहेरचे आलेली की तुम्ही लहानपणापासून एकत्र आहे का एवढं. आणि ते कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस मुलं असतात ना त्यावेळेस ती मैत्री वेगळ्याच लेवलची असते.
वेगळे लेवलचे असते. मुला-मुलांची मैत्री वेगळ्या लेवलची असते.
हां, त्यामुळं मला असं सांगू शकत नाही की किती बॉन्डिंग आहे आणि हे काय हाय भाई अपना डार्लिंग.
हां.
<laughs>
<laughs> पहिली डार्लिंग आहे ना ही?
डार्लिंग.
हा,
<laughs> आणि हिच्याबरोबर कसं झालं बॉन्डिंग?
हिच्याबरोबर बी झालं. मला वाटतंय की पोरामध्ये एक पोरगी असते ना, <laughs> तसंच ती आहे.
<laughs> <chuckles>
आणि तिला काय लय वेगळं मानत नाही मी तर.
ती एक गोष्ट सांग की जेव्हा आम्ही स्टुडिओला राहत होतो का, सॉरी, स्टुडिओला राहत होतो का मिळून सगळे, आम्ही सगळे पोरं पोरं होतो आणि ही एकटीच पोरगी होती.
माईक दे ना. हां.
ह्याला आम्ही पोरीसारखं बोलतच नव्हतं.
सगळ्यात लहान आणि
अय तो प्या चल इकडे जायचं आहे, हे तृप्ती नाव आहे तिचं.
<laughs> हां.
ए तू प्या चल इकडे, अरे बाय आहे तो आपला चल. <laughs>
सगळंच नको बोलू
अरे सांगा सांगा, मस्त.
अरे बॉन्डिंग, त्यांना बॉन्डिंग पाहिजे, बॉन्डिंग चांगलं.
अरे हा आणि करेक्ट आहे, भारी आहे, असं बॉन्डिंग पाहिजे.
हा मग तेच म्हणत होतो की आम्ही सगळे पोरं आणि मी कधी हिला ह्यांना आम्ही सगळ्यांनीच हिला कधी असं पोरगी म्हणून समजलं नव्हतं लय <laughs> पहिल्यांदा.
भाई आहे अपना.
हा.
वा वा. काय सांगशील तृप्ती या दोघांबद्दल? कसे मित्र मिळाले ते? कसे आहेत मित्र म्हणून, कसे आहेत?
लय कडू आहेत. <laughs> हां, पण पहिल्यांदा याच्यासोबत झालं, माहितीच आहे सगळ्यांना आता.
<laughs> हो.
ते कसं झालं, मी नवीन होते, मला काय माहीत नव्हतं, म्हणजे नवीन लोकांमध्ये पहिल्यांदाच आले होते घर सोडून.
हम्म. हम्म, हम्म.
तर मग मी बसले होते सोफ्यावर आणि ही आला बोलायला की काय करते तू काय, मग तिथनं मग परत गप्पा चालू झाल्या आणि मग तिथनं हळूहळू मग. आणि ह्याच्याविषयी सांगायचं झालं तर ही लय काळजी घेतो, म्हणजे कुठल्याही मुलीचा कम्फर्ट झोन म्हणजे सांभाळ, म्हणजे काहीच कमी पडू नाही देणार एकदम.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बाहेर जर नवीन लोकांमध्ये गेलं तर ही असलं की मी सेफ फील करते <laughs> असं आहे. तेवढंच म्हणजे आमचं चालू असतं भांडणं हे ते, तो असं मला नीट नाही बोलू वाटत कधीच, ह्याला असं नीट
त्याच्यामुळेच मारते.
नीट.
नाही बोलू वाटत की Sambhaji कसं आहेस, नाही आमचं बोलणं म्हणजे भांडण आहे.
हा. <laughs>
<laughs> हां, तर आणि आकाशचं आणि माझं जरा उशिरा झालं, ते त्याचं कारण पण की हा लाजरा ते एक झालं, पण मी ही गोष्ट भावना पण म्हणले ती कोणाला नाही माहीत अजून, ह्याला पण नाही माहीत आहे I think, हां ह्याला पण नाही माहीत.
त्याच्यातच प्रेम आहे. हा. हा. अच्छा.
तर मी भाऊंना म्हणले की म्हणजे भाऊ थोडे टेन्शनमध्ये होते ना की हिरो हिरोईन आहेत बाबा आणि ह्यांचं कसं काय बॉन्डिंग होत नाही म्हणून, तर ते थोडं असे होते, ते बोलून नव्हते दाखवत पण दिसत होते की बाबा हे होते थोडं.
हम्म, हम्म.
तर मग मला लई दिवसांपासून जे वाटत होतं ना, म्हणजे असं स्वतःहून बोलायला नाही यायचं, लाजायचं, मला असं ते मग असं चिडचिड व्हायची मग माझी, मी किती <laughs>
<laughs> मारू वाटायचं ना त्यांना.
म्हणजे हां, म्हणजे मी असं बोलायची नॉर्मल आपलं, बाबा बोलल आता तर ह्याच्या पुढं बोलल, जेवला का, मग आता मग काय करायचं, असं नॉर्मली आपण जी बोलतो ना ती बोलायची, पण ती तेवढंच उत्तर द्यायचं, त्याच्या पुढं काय बोलतच नव्हतं.
हा. हा.
मग मला लय राग यायचा. मग मी भाऊंला एके दिवशी म्हणलं मला आकाशचा राग येत आहे, म्हणलं मी खरं सांगू का मला आकाशचा राग येत आहे. मग म्हणले अरे इथंच मेन प्रॉब्लेम आहे, म्हणले राग येते म्हणजे कसं.
हा.
मग नंतर मग परत हे पण थोडा पुढं आला आणि एक सीन मला आठवते जिथनं आमची बॉन्डिंग झाली.
हम्म.
भाऊंनी एक सिच्युएशन सांगितली होती वर्कशॉपच्या वेळेस, तर आणि बेसिक एक थोडेफार डायलॉग सांगितले होते भाऊंनी की हे हे म्हणा, बाकी तुम्हाला जी ॲड करू वाटेल ती तुम्ही म्हणू शकता.
हम्म. हम्म.
मग आम्ही थांबलो सीनच्या आधी एक 5-10 मिनटं थांबलो, आठवलं काय काय बोलायचं, ते इमोशन लक्षात घेतलं आणि ती सीन केला. भाऊ स्वतः 2-3 मोबाईलमध्ये शूट होत होतं वेगवेगळ्या अँगलनी, भाऊंनी स्वतः ते शूट केलं.
हम्म.
15 मिनिटांचा,
15 नाही, 18 काहीतरी मिनिट.
15 का 18 मिनिटांचा ती सीन होता सगळा.
त्यातनं इतकं असं दिसलं ना, तिथनं मग आमची बॉन्डिंग झाली. भाऊंनी ती सीन झाल्यावर आम्हाला मिठी मारली की हे पाहिजे होतं, हेच पाहिजे होतं.
<chuckles>
मग आम्हाला पण समजलं की काय पाहिजे नेमकं आणि भाऊंचं काय एक्सपेक्टेशन आहेत बाबा आमच्याकडनं, आम्ही काय दिसलं पाहिजे स्क्रीनवर.
पाहिजे.
मग तिथनं मग समजलं. मग त्या सीनपासून आमच्या दोघांची चांगली बॉन्डिंग झाली.
तिकडनं भाई झाला ना मग.
हा.
<laughs> हिरोईनची एकदम भाई झाली ना ऑफ स्क्रीन.
<laughs>
वाव, हे छान आहे, मस्त आहे आणि इतकं छान झालंय आता ही मैत्री.
हा.
एक शेवटचा प्रश्न विचारते सगळ्यांना, प्रत्येकाला एक एक शब्द डिस्क्राईब करायचा असेल तर काय सांगाल एकेकाबद्दल? आकाश काहीच बोलला नाही कारण तुमच्या दोघांबद्दल. कशी आहे तृप्ती, कसा आहे Sambhaji?
मित्र म्हणून सगळीच म्हणजे आम्ही स्टुडिओला <clears throat> बाहेर राहिलो.
हम्म.
म्हणजे असं झालं की प्रत्येक वेळेस मला आता एक गोष्ट आठवते, इमोशनल सीन म्हणजे पहिल्यांदा वर्कशॉप जेव्हा चालू झालं होतं का, जेव्हा आम्ही नुकतं शिकायला लागलो होतो तेव्हा दुसरं एक आपलं कॅरेक्टरच आहे फिल्ममध्ये, धीरज झेंडगे म्हणून आहे ॲक्टर.
हम्म. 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 हम्म.
मग आम्ही दोघंजण बसलो होतो आणि जरा इमोशनल सीन होता आमचा वर्कशॉपमध्ये झाला होता, ते आमच्याकडनं चांगला झाला नव्हता. मग संभाजीची एक गोष्ट आहे, <clears throat> आम्हाला आरशासमोर घेऊन बसला, आज या म्हणला जरा आपण तिघंजण बसू, तुमच्या डोळ्यात का पाणी येत नाही मला बघायचं आहे म्हणला.
हम्म.
का बरं? पोरींसाठी रडताव म्हणला तुम्ही किस्सा सांगून, आज आईबापासाठी रडून रडून बघा आपल्याला रडू येते का बघू म्हणला.
हां.
मग आम्ही बसलो होतो तिघंजण, ह्यानं सांगायला लागला, मी तर 1.5-2 महिने झालं होतं सोबत, आणि कळलं होतं घरच्यांना, म्हणजे एकमेकांना घरची परिस्थिती कोणाची कशी आहे काय.
हम्म. हम्म. काय?
मग त्यानं त्यावर बोलत होता, हां तुझा असा आहे, तू सांगितलं होतं आम्हाला की तू ह्यातनं आलाय, असा केलाय, मग घरचं काय असोल, असं करून जे आम्ही रडत होतो तिघंजण, म्हणजे एकमेकांसाठी एवढं केलंय.
हम्म. हम्म.
<clears throat> ते मग तिथं वर्कशॉपमध्ये असेल सीन पण भरपूर वेळा असं झालं ते की एकच परत रिशूट लागलं होतं, एक सीन होता आणि त्यात मला इमोशनल व्हायचं होतं, ते माझ्याकडनं बऱ्यापैकी होत नव्हतं.
हम्म.
तेव्हा ती झालता सोबत, मग जवळ येऊन असं मला सांगत होता, बघ आठव जरा, ही कर ती कर, मी त्याच्याच गळ्यात पडून रडलो होतो. तसंच हिचं पण आहे की सेटवर पण वर्कशॉपमध्ये पण म्हणजे एकमेकांना एवढं म्हणजे ती बॉन्डिंग काय आहे का ती, बाबा ती आज मी पण ॲक्टर आहे, हे पण ॲक्टर आहे, ते पण आहे, मला ह्याच्यापेक्षा भारी करायचंच आहे, पण त्याचं पण भारी झालं पाहिजे, ही सगळी एकमेकांच्या मनात भावना आमच्या सगळ्यांच्या.
हम्म. हम्म.
मग ती एकमेकांसाठी सगळेजण ते करत होते. इमोशनल सीन असेल तर ती येऊन सांगायचे. हिनं तर काय दोघाचं सीन भरपूर असल्यामुळं मला भरपूर जे म्हणजे ही भेटले <clears throat> साथ असते की को ॲक्टर म्हणून काय असेल ते, तर ही बॉन्डिंग आमचं सगळ्यांचं.
हम्म. वाव, आणि ही भारी आहे. <chuckles> ही बॉन्डिंग भारी, म्हणजे ही दोस्ती तुटायची नाही वाली मैत्री आहे.
हा. हा.
गाणं एक लय भारी म्हणतो, सारखं म्हणतो आमच्यासाठी.
आता होऊन जाऊ दे शेवटी ते गाणं. <chuckles>
गाण्याचा विषयच काढू नका.
<chuckles>
आता मी गाडीत येताना
नाही म्हणतोच होता भारी.
छान म्हणतो ना. चलो आकाश, एक फ्रेंडशिपसाठी गाणं शेवट होऊनच जाऊ दे.
तेच ते मित्रवनमध्ये ते असतंय आणि मला जरा गाण्याची आवड आहे, असं सारखं बसले गुणगुणत असतोय, तीच आमच्या सगळ्यांसाठी.
हम्म.
दादा सॉरी बरं.
<laughs>
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
तर हा डिस्क्राईब करायचं राहिलं, एका शब्दात सांगा आम्ही दोघं काय.
येस. <laughs> ती अजून तिथून.
हा. <laughs> हा, ते सांगेल की जे आता काय आम्ही, हा
<laughs> एका शब्दात हा?
एका शब्दात.
मी सांगू तुला एक सोपं?
नाही नाही, मी सांगतो.
ओके.
या दोघांच्या बद्दल एका शब्दात जर सांगायचं झालं तर 2-3 वर्षाची काही जी जर्नी आमची सगळ्यांची फिल्मसाठी जी झाली का, त्यात ती दोघं म्हणजे खंबीर साथ म्हणते ते, ती दोघं आहेत माझे.
वा.
हा.
<chuckles>
<clears throat> माझ्यासाठी हा माझा सजना
हा.
आणि हा कडू मित्र. <chuckles>
<laughs>
मला पहिल्यापासून मी असं कधी एकटं राहिलो नाही.
हम्म.
मी मित्रांबरोबरच राहिलेलो आहे. तर मला म्हणजे जगातले जेवढे शब्द आहेत ना, ते सगळे कमी पडतील माझ्या मित्रांपुढं, त्यांना बोलायचं असेल तर.
वा. एका शब्दात नाहीच सांगण्यासारखे.
एवढंच करू शकतो. हां, नाहीच.
ओ
माझं आयुष्यच नाही त्यांच्यापाशी, म्हणजे त्यांच्याशिवाय.
वा. मला असं वाटतं ना या इंटरव्ह्यू नंतर एक मिठी मारा त्याला, त्याला गरज आहे.
नाही, मारतोय आम्ही, सारखं मारतोय.
<laughs> ओके, चालू असतं ना जात.
या दोघांचं चालू असतं सारखं, काहीच नाही, उगाच जाऊन मिठी मारायची, <laughs> काहीच करत नाही.
<laughs> Okay, thank you, thank you so much. एकदा प्रेक्षकांना सांगा पुन्हा फिल्म बघायला या म्हणून.
27 जून जवळच्या थिएटरमध्ये फिल्म बघा आणि नक्की बघा.
आणि ह्या म्हणजे ऑफ स्क्रीन अशी मैत्री आहे, पण ऑन स्क्रीन काय आहोत आम्ही ते तुम्हाला 27 जूनला बघायला मिळेल.
क्या बात है.
27 जूनला थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा, सजना चित्रपट आपला रिलीज होतोय. आणि जे काय तुम्हाला वाटतंय आमच्याबद्दल चांगलं वाईट ते तुम्ही सांगा, ते आम्ही मोठ्या मनानं कबूल करू आणि त्यावर काम करू. Thank you.
Thank you, thank you so much.